नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत. आणि पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. खरं म्हणजे आता रात्रीचे 11 वाजलेत, परंतु ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून झाला तर ते प्रकरण महाराष्ट्रासाठी लांछनास्पद आहे. आणि आपण जसं म्हटलंय की ह्या प्रकरणातले प्रत्येक छोटे मोठे अपडेट्स हे महाराष्ट्रासमोर आम्ही देत राहू, कारण हे प्रकरण हे लॉजिकल एंडला जायला हवं. एका सामान्य कुटुंबातल्या माणसाची ज्या पद्धतीनं हत्या करण्यात आली आणि त्यातनं जे काही राजकीय लागेबांधे दिसत आहेत, तर त्यामुळं ते लागेबांधे जोपर्यंत एक्सपोज होत नाहीत तोपर्यंत आपण ह्या प्रकरणातले प्रत्येक छोटे मोठे अपडेट्स हे देत राहू. माझ्याकडे आज विष्णू चाटेला जेव्हा कोर्टामध्ये उपस्थित केलं तेव्हा त्याला ज्या रिमांडवरून त्याची रिमांड घेतली गेली ती 3 पानाची रिमांड आहे आणि ती अत्यंत महत्वाची आहे, कारण ही रिमांड कॉपी आपण लक्षात घेतली की माझ न्यायालयामध्ये काय काय घडलं हे लक्षात येतं. कारण CID किंवा तत्सम तपास यंत्रणेचे जे सरकारी वकील आहेत DB Kolhe, ते आज का उपस्थित राहिले नाहीत, तर त्याचं ह्या रिमांडच्या नोंदीमध्ये उत्तर आहे. पोलिसांनी काय म्हटलंय, तर पोलिसांनी मुळात हा जो आजचा रिमांड आहे त्या सगळ्या रिमांडमध्ये पहिल्या 1 आणि 2 पानावरती विष्णू चाटेनं ज्या पद्धतीनं संतोष देशमुख यांचा खून केला, हत्या केली, त्याचे सगळे तपशील जे FIRचीच प्रत आहे. पण खाली जे महत्वाचे 5 पॉइंटर्स मांडले ते कुणी आतापर्यंत माध्यमांनी सांगितलेले नाहीत, मी ते तुम्हाला सांगतो. पोलिसांनी काय म्हटलंय आणि ते ह्या कोल्हे साहेबांच्या गैरहजेरीचं मुख्य कारण काय ते बघा. सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असून तपास करणं बाकी आहे, तपास तर होणारच आहे. या आरोपी व्यतिरिक्त सदर गुन्ह्यात अन्य आरोपींचा सहभाग आहे किंवा कसे याबाबत तपास करणे बाकी आहे, तेही बरोबर आहे. एक आरोपी नामे कृष्णा आंधळे यास अटक करणे बाकी आहे, तेही पोलिसांचं म्हणणं बरोबर आहे. गुन्ह्यात महत्वाचा पुरावा निष्पन्न करून इतर आरोपी यांना अटक करणे बाकी आहे, हेही बरोबर आहे. गुन्ह्यात प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न करून त्यांचे जबाब घेणे बाकी आहे असं म्हटलं. आणि पाचवा महत्वाचा मुद्दा आहे ज्याचा खालचा पॉइंटर्स आहे, तरी आरोपी नामे विष्णू महादेव चाटे यास पोलीस कोठडी मिळण्याचा अधिकार अबाधित राहून 14 दिवस न्यायालयीन कोठडी मिळण्याची विनंती आहे. म्हणजे पोलिसांनी याच्यामध्ये स्वतःचा जो अधिकार आहे की त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा ते विष्णू चाटेची पुन्हा पोलीस कोठडी घेऊ शकतात. मुळात पोलिसांनीच स्वतः आता न्यायालयीन कोठडी मागितलेली असल्यामुळं तिथे सरकारी वकिलाच्या उपस्थितीला काही अर्थच नव्हता आणि त्यामुळे ते उपस्थित राहिलेले नाहीत. पण इथे जेव्हा आता केव्हा पुढच्या प्रकरणामध्ये या याच्यामध्ये वाल्मिक कराडचं जेव्हा सगळं प्रकरण पुन्हा एकदा उद्याच ते येणार आहे कोर्टामध्ये, तेव्हा चर्चेला येईल न्यायालयामध्ये, तेव्हा जर वाल्मिक कराड आणि हे संबंध इस्टॅब्लिश झाले तर पुन्हा एकदा विष्णू चाटे हा पोलिसांच्या कोठडीमध्ये येईल. आणि म्हणून पोलिसांनी हे अगदी अधोरेखित करून म्हटले, म्हणजे त्याला आपण तुमचा जो मुद्दा आहे त्याला फॉन्ट करणं, त्याला ब्लॅक, त्याला ठळक करणं असं म्हणतो, तसं पोलीस कोठडी मिळण्याचा अधिकार अवधीत राहून 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी त्यांना द्यावी असं म्हटलंय. विष्णूनं मला बीडच्या कोठडीमध्ये ठेवू नका, न्यायालयीन कोठडीमध्ये लातूरमध्ये ठेवा असं म्हटलं होतं. तोही अर्ज माझ्या माहितीप्रमाणे न्यायालयानं रिजेक्ट केलेला आहे. न्यायालय म्हटलं की याच्यामध्ये जो भाग आहे, अधिकाराचा भाग आहे, तो जेल प्रशासनाचा आहे, let the gel प्रशासन डिसाइड it. हा झाला मुद्दा. दुसरं असं आहे की वाल्मिक कराड याच्या जवळ असलेले जे कुणी तपास यंत्रणेतले अधिकारी होते, जे आधीची बसवराज तेली यांची जी SIT आहे त्याच्यामध्ये ते अधिकारी म्हणून तपास यंत्रणेचा भाग म्हणून सहभागी होते, तर त्यांची नावं राज्य सरकारने वगळलेली आहेत. तेव्हा तुम्हाला ते कळलेलेच आहे. तर यापूर्वी कोण होतं आणि आता कोण वगळले, तर यापूर्वी कोण होतं तर श्री अनिल गुजर, श्री विजयसिंह, शिवलाल जोनवाल, महेश विघ्ने, आनंद शंकर शिंदे, तुळशीराम जगताप, मनोज राजेंद्र वाघ, चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब देवीदास अहंकारे, संतोष भगवानराव गित्ते, पोलीस शिपाई, पोलीस नाईक वगैरे. तर ह्यांना वगळलं आणि आता ही जी 9ची संख्या होती ती राज्य सरकारनं कमी केली आणि आजच्या याच्यामध्ये जे बदललेले आहेत त्याऐवजी खालील कोण आहेत बघा. आता 9 होते ते 6 केले, ही माहिती तुमच्यापर्यंत आलेली आहे, पण ती नावं आणि ते महत्व आहे. श्रीमती किरण पाटील ह्या आता नवीन आलेल्या आहेत, त्या राज्य गुन्हा अन्वेषण विभाग छत्रपती संभाजीनगरच्या अप्पर पोलीस अधीक्षक, ज्याला आपण DYSP म्हणतो, त्या आहेत. अनिल गुजर यांना कायमच ठेवलेलं आहे, ते पोलीस उपाधीक्षक आहेत, राज्य गुन्हा अन्वेषण विभाग बीड. सुभाष मुठे हे यांचा नवीन समावेश झालेला आहे. अक्षय कुमार ठिकणे हे पुण्यातनं गेलेले आहेत तिथे. सुभाष मुठे मात्र बीडचेच आहेत. शर्मिला साळुंखे ह्या पुण्यातनं गेलेल्या आहेत पोलीस हवालदार म्हणून, आणि श्रीमती दीपाली पवार ह्या सुद्धा पुण्यातनं गेलेल्या आहेत. इथे मधल्या काळामध्ये वाल्मिक कराडशी संबंधित असलेल्या काही महिलांची चौकशी झाली तेव्हाच मला असं वाटलं होतं की याच्यामध्ये महिला पोलीस अधिकारी किंवा महिला कर्मचाऱ्यांचा समावेश होईल, तो झाला. आज दिवसभरामध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या. दिवंगत संतोष देशमुख यांच्या कुटुंबातल्या काही सदस्यांनी आज आंदोलनाचा मार्ग निवडला. मग त्याच्यामध्ये श्री मनोज जरांगे पाटील यांनी मध्यस्थी केली आणि ते आंदोलन संपलं. त्याच्यानंतर सचिन पाटील जे CIDचे प्रमुख आहेत त्यांनी रेस्ट हाऊसमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि संतोष देशमुख यांच्या बंधूंना जो काही तपास झालेला आहे त्याबद्दलचे अपडेट्स दिले. परंतु त्यानंतर सुद्धा धनंजय देशमुख यांचं असं मत आहे की त्यांचा पूर्ण समाधान झालेलं नाही, कारण बसवराज तेली हे जे SITचे प्रमुख आहेत ते मूळचे बेळगावचे आहेत, डॉक्टर आहेत, त्यांच्या मिसेस ह्या सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त आहेत, त्या नुकतंच त्यांना प्रमोशन मिळालेलं आहे आणि ते एक चांगले अधिकारी म्हणून ओळखले जातात. ते पूर्वी पुण्यात पण होते, ते सांगलीचे पण जिल्हा पोलीस अधीक्षक होते वगैरे. तर ते उद्या देशमुख कुटुंबियांना नेमका गेल्या 30-35 दिवसामध्ये काय तपास झाला ह्याबद्दलची माहिती देणार आहेत. आता खरं तर तपास हा गोपनीय असतो, त्यामुळं आरोपीच्या संदर्भातले जे जे काही खुलासे किंवा जे जे काही तपास संदर्भातले संदर्भ पोलिसांना मिळालेले आहेत ते शक्यतो शेअर केले जात नाहीत. पण ह्या घटनेचं गांभीर्य आणि विशेषतः पोलीस यंत्रणेवरती नसलेला विश्वास ह्यामुळं देशमुख कुटुंबियांच्या मनामध्ये नैसर्गिक आहे, अगदी कोणीही त्यांच्या ठिकाणी असतं तर त्यांना सुद्धा असं वाटलंच असतं. आणि त्याच्यामध्ये ह्यातली जी माहिती आहे ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हे आता उद्या SIT करणार आहे. आज CIDच्या वतीनं त्यांना आवश्यक ती माहिती दिलेली आहे आणि त्यामुळं मस्साजोग इथे होणारं जे आंदोलन होतं ते तुर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे. आतापर्यंतच्या ह्या तपासामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी मिळून आलेल्या नाही आहेत. एक, विष्णू चाटेचा मोबाईल आणि दोन, तो जो एक आरोपी आहे जो अजूनही फरार आहे तो आरोपी, त्या आरोपीच्या फरार असण्याचं बहुधा फारसं गांभीर्य ह्या सगळ्या तपासाच्या पार्श्वभूमीवरती फार दिसत नाहीये, कारण विष्णू चाटे हाच दोन्ही प्रकरणातला मुख्य आरोपी आहे आणि ह्याच विष्णू चाटेच्या मोबाईलवरून त्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जे कॉल केले गेलेले होते ते आता एस्टॅब्लिश झालेले आहेत. म्हणजे पोलिसांनी हे सिद्ध केलंय की काही अल्पवयीन मुलांना ह्या संदर्भामध्ये ह्या मंडळींनी कॉल करून त्याची माहिती दिली आणि त्या अनुषंगाने आता हा तपास पुढे पुढे जात आहे. परंतु अजूनही वाल्मिक कराडचा ह्या सगळ्या प्रकरणात म्हणजे संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणातला काय सहभाग आहे तो पोलिसांचा पुरावा म्हणून समोर आलेला नाही. मूळ मुद्दा आहे तो उद्या जेव्हा वाल्मिक कराडची रिमांड संपेल आणि त्या संदर्भामध्ये आता जसा मी 3 पानाचा रिमांड नोट तुम्हाला दाखवली, ती रिमांड नोट येईल तेव्हा महाराष्ट्राला अनेक नव्या गोष्टींचा खुलासा होणार आहे आणि तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ह्या दृष्टीनं आता आपण ह्या सगळ्या प्रकरणातले जेवढे म्हणून छोटे मोठे तपशील आहेत आणि त्या तपशिलाबरोबरच ह्या सगळ्या प्रकरणाचे जे काही सामाजिक परिणाम आहेत तेही आपण महाराष्ट्राला सांगतो आहोत, कारण ते जर नीट समजून नाही घेतले तर जो आपण पाहिलेला महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र हाच आहे का असा जो प्रश्न सगळ्यांना पडतोय तो आणि त्याच्या त्या प्रश्नाची उकल ही होणार नाही. प्रत्येक दिवशी आपण महत्वाची घडामोड, आता 11 वाजले तरी सुद्धा मला असं वाटलं की जर रिमांडची कॉपी माझ्या हातात आहे आणि ती इतर कोणाकडे नाहीये आणि सरकारी पक्षाचे वकील का उपस्थित राहिले नाहीत याचं जर उत्तर ह्या रिमांड कॉपीमध्ये आहे तर ते महाराष्ट्राला सांगायला हवं. कारण स्वतः होऊन सीआयडीनी विष्णू चाटेला आमचा त्याला अटक कोणत्याही क्षणी अटक करण्याचा अधिकार अबाधित ठेवून पोलीस कोठडीच्या ऐवजी न्यायालयीन कोठडी मागितलेली असल्यामुळं तिथं सरकारी पक्षाच्या वकिलाला फारसं कामच उरलेलं नव्हतं आणि हा पोलिसांचा अधिकार राखून ठेवूनच न्यायालयानं विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या आणि हे शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा. कोणाला काय वाटतं ह्यापेक्षा ह्या सगळ्या गोष्टीतला जो कायदेशीर भाग आहे तो महाराष्ट्राने नीट समजून घ्यायला हवा, कारण देशमुख कुटुंबाला कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय मिळायलाच हवा. थांबूया आपण इथे.